हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरची एक प्रभावी सेवा सांगत आहे. गुरुपुष्यामृत योग आणि दर्श अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या दोन्ही एकाच दिवशी येत आहे, म्हणजे खूप मोठा महासंयोग आहे. कारण 2025 मधील पहिला गुरुपुष्यामृत योग आहे आणि असे वर्षातून 2 ते 4 गुरुपुष्यामृत योग येत असतात. तर या दिवशी केलेल्या काही सेवा खूप प्रभावशाली आणि आपल्या फायदेशीर ठरतात. तर लक्ष्मीची अखंड प्राप्ती होण्यासाठी आणि लक्ष्मी नारायणाची आपल्यावर कायम कृपा राहण्यासाठी एक छोटीशी सेवा आहे, ती नक्की करून पहा. तर मी 2-3 सेवा सांगते, त्याच्यातून तुम्हाला जी सेवा तुम्ही करू शकताल ती नक्कीच करा. तर काही पूजापाठ, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही मंत्र, स्तोत्र जे काही तुम्हाला येत आहे ती नक्की करा. स्वामी समर्थाच्या जपमाळ करा. शक्य जर झालंच तर स्वामी चरित्राचा पाठ करा. तुम्हाला जसे शक्य होतील तसे नित्यसेवामध्ये, स्वामींच्या नित्यसेवामध्ये बऱ्याच काही सेवा दिलेल्या आहेत, मंत्र दिलेले आहेत, तेही नक्की करा. तर गुरुवारी 24 जुलै 2025 रोजी दुपारी 4:44 नंतर ते सूर्योदयापर्यंत गुरुपुष्यामृत योगाचा कालावधी आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही सोने, चांदी, दिव्यांची खरेदी वगैरे, देवासाठी काही महत्त्वाच्या वस्तू आणि तुम्ही काही मनामध्ये भरपूर दिवसापासून असं हे केलेले आहे की मला हे घ्यायचं आहे, ते जर तुम्हाला घेणं शक्य असेल तर या वेळेत नक्की खरेदी करा. आणि मी तुम्हाला एक दिव्याची सेवा सांगत आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर या योगावर तुम्ही दिवा लागायच्या वेळेला तिन्ही सांजेला एक चांदीचा दिवा घेऊन या आणि तिन्ही सांजेला आणल्यानंतर त्यामध्ये 12 किंवा 21 दोन्हीपैकी एक आकडा 12 किंवा 21 अशा वाती लावायच्या आहेत, 12 दिवस किंवा 21 दिवस. तर मी तुम्हाला एकच सांगते, 12 दिवस. 12 दिवस तुम्हाला ह्या वाती लावायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 12 दिवस झाल्यानंतर परत उतरत्या क्रमाने सुरुवातीला 1, दुसऱ्या दिवशी 2 वाती, तिसऱ्या दिवशी 3 वाती, जसे जसे दिवस जातील तशा तशा वाती वाढवायच्या आहेत. आणि 12 वाती पूर्ण झाल्यानंतर परत मग शेवटच्या दिवशी 12 वाती झाल्यानंतर परत उतरत्या क्रमाने 11, 10, 9, 8, 7, 6 अशा उतरत्या क्रमाने वाती लावायच्या आहेत. अशी एक महिन्याची सेवा आहे ही. तर नक्की तुम्ही ही सेवा करून पहा, नक्कीच खूप प्रभावशाली सेवा आहे आणि लक्ष्मीची चिरंतर कृपा आणि अखंड वास घरामध्ये राहण्यासाठी नक्की ही सेवा करून पहा. जर तुम्हाला चांदीचा दिवा आणणं शक्य नसेल तर एखादा तांब्या पितळाचाही आणू शकता तुम्ही आणि ही सेवा करू शकतात. पण चांदीच्या याच्यात खूप प्रभावशाली आहे आणि भरपूर जणांचा अनुभव पण आहे.
या सेवेचा. त्यामुळे चांदीच्या दिव्याची सेवा ही प्रभावशाली ठरते आणि शक्य नसेल तर एक श्रद्धा आणि भाव ठेवून तुम्ही तांब्या पितळाचाही दिवा आणू शकतात. आणि दुसरी सेवा म्हणजे तर या दिवशी दीप अमावस्या असल्यामुळे आपल्याला त्याचीही पूजा करायची आहे. घरामध्ये जे काही तुमचे जुने दिवे असतील, पणत्या असतील, ते सर्व स्वच्छ करून घासून पुसून आणि धूप, दीप, फुले हे सर्व एका चौरंगावर सजावट करून आपल्याला दीपपूजनही करायचे आहे. आणि अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावायचा आहे. म्हणजे हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्या निमित्ताने या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते व आपल्याला जो पितरांपासून त्रास होत असतो तो त्रास कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला हा कणकेचा किंवा ज्वारीच्या पिठाचा एक दिवा बनवायचा आहे आणि 3, 5, 7 असे काही गोड दिवे बनवायचे आहेत कणकीचे. तेही तुम्हाला पाटावर तुमच्या जुन्या दिवे घासून स्वच्छ केलेले आहेत ते पुसतात त्या ठिकाणी पूजायचे आहेत. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दीपपूजनही करायचे आहे आणि घरातल्या देवांची पूजा पाठ वगैरे करून अशी सेवा तुम्हाला करायची आहे. तर नक्कीच साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली एवढी सेवा तुम्ही करा, वर्षभर कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. भगवान विष्णूची कृपाही आपल्यावर होते आणि देवदेवतांचा ब्रह्मांडामधला आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर असा हा साधा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.